नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक मराठी कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे पहिले गुरु माझे बाबा. बाबा, सायकल सोडू नका, हा हा घट्ट पकडा. हा बाबू, चालवतो मी, नाही सोडणार. बाबा प्लीज सोडू नका हा. हा बाबू, तू समोर लक्ष दे. मी हळूहळू सायकल चालवत होतो. बाबांनी सायकलीला मागून पकडलं होतं. काही वेळाने मी सायकल वेगाने चालवायला सुरुवात केली. बाबा, तुम्ही पकडली आहे ना सायकल? हो, तू समोर बघ आणि चालव हा. काही वेळाने मी मागे वळून पाहिलं तर बाबांनी सायकल सोडली होती. बाबा मागे उभे राहून मला बघत होते. मी अचानक पुढे बघितलं. मी गोंधळून आणि मी बाजूच्या भिंतीला जाऊन धडकलो. बाबा धावत माझ्याजवळ आले. बाबा, तुम्ही मला का सोडलं? तुम्ही सोडलं नसतं तर मी पडलोच नसतो. अरे, जर मी तुला सोडलं नसतं तर तुला सायकल चालवता आली नसती. तू मागे का बघितलं? मागे बघितलं म्हणून तू पडलास. बाबा, मला खूप लागलंय, मी आत्ता कधीच सायकल चालवणार नाही. बाबू, असं काय करतोस? पडल्याशिवाय कोणीही सायकल चालवायला शिकत नाही. मी सोडलं तेव्हा तू किती छान सायकल चालवली आणि जेव्हा तुझ्या लक्षात आलं की मी सायकल सोडली तेव्हा तू गोंधळलास आणि सायकल ठोकलीस. चल उठ, आता मी नाही सोडणार आणि पुन्हा मागे वळून बघू नकोस. हा ठीक आहे. मी सायकल घेऊन उठलो आणि परत सायकल चालवायला सुरुवात केली. बाबांनी मला मागून पकडलं होतं. हळूहळू मी वेग धरला. बाबा माझ्या मागे धावत होते. मी थोडं पुढं गेलो आणि मागे वळून बघितलं तर बाबा फक्त मागे धावत होते. त्यांनी सायकल सोडली होती. शेवटी मी सायकल चालायला शिकलो. त्यानंतर बाबांनी माझं खूप कौतुक केलं. बाबा, मी सायकल चालवायला शिकलो, पण तुम्ही मला काही वेळानंतर सोडून का देत होतात? जर मी तुला सोडलं नसतं तर तू शिकलाच नसता आणि जर मी परत पडलो असतो, मी होतो ना मागेच, मी तुला मी पडूच नसतं दिलं. तुम्ही असेच नेहमी माझ्यासोबत असाल ना? तू प्रयत्न करत राहा. तू आयुष्यात कुठेही धडपडलास तर तुझा बाबा तुला सावरण्यासाठी नेहमी पुढे येईल. Thank thank you बाबा. मी बाबांना एक घट्ट मिठी मारली आणि पुन्हा सायकल चालवायला सुरुवात केली. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि.